हाय हॅलो नमस्कार. माझ्या सगळ्या ताईंना अगदी मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा. आज अमावस्या आणि सोमवारपासून जवळपास मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. तर इकडे मस्त अशी देवपूजा माझी झालेली आहे, बघू शकता.
तर अशा प्रकारे झटपट असं काम आवरावं लागतं आणि आभाळसुद्धा आलेलं आहे. तर म्हणतात असं चंपाषष्ठीच्या वेळेस पाऊस येत असतो थोडाफार प्रमाणामध्ये, तर आभाळ पण आलेलं आहे खूप असं आणि थंडी थोडी कमी झालेली आहे. तर अशा प्रकारे सकाळच्या कामाची धावपळ. तुम्हाला अगदी छोटासा व्लॉग दाखवला आहे आणि तुम्हाला मी कालचा गहू पेरलेला सुद्धा दाखवते. काल जाताना छोटासा असा व्हिडिओ काढला होता, तो पण दाखवते, नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. तुम्ही सगळे व्हिडिओ पाहतात पण बिलकुल अशी सबस्क्राईब करत नाही आणि कम कमेंट पण करत नाही इतके, त्याच्यामुळं.
तर रविवारच्या बाजारातून इकडे मस्त अशी कांद्याची पात आणली होती आणि कांद्याच्या पातीमध्ये दोन चार वांगे चुलीमध्ये भाजले आणि जसं आपण चंपाषष्ठीला करतो तशी इकडे भाजी करायचं चालू आहे. बघा शिजतच आली अजून, त्यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकायचं आहे. तर असं भरीत करायचं, सगळ्यांची खायची इच्छा झाली. आता तर शनिवारी आहेच, पण तरी पण आज करा म्हटले तर मग केली आणि मस्त अशी झाली होती. आणि त्याच्याबरोबर बाजरीच्या भाकरी. तर चुलीवर चुलीवरच भाकरी करायची होती, पण आंघोळीचंच पाणी इतका वेळ जातं ना थंडीमुळं तापायला, त्याच्यामुळं काही भाकरी झाल्या नाही चुलीवर, तर घरातच करणार आहे आता. आता रविवारचं तुम्हाला इथे मी व्हिडिओ दाखवते. रविवारी गहू पेरणी झाली ना त्यावेळेस मी आले होते थोड्या वेळ आणि चारशे शहाण्णव नावाचा गहू पेरलेला आहे आणि खाण्यासाठी पोळ्या तर इतक्या सुंदर असतात. चारशे शहाण्णव शरबती खूप छान पोळ्या होतात, पुरणपोळीसुद्धा खूप छान होते. चार एकरामध्ये तो चारशे शहाण्णव गहू मी पेरलेला आहे. तर आता जवळपास पेरून झाला आहे. शेवट शेवटचे आठ तास म्हणतात त्याला, शेतकऱ्यांना तर माहीत असेल, तर ते चालू आहे. तर त्याच्यानंतर इकडे दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी लगेच पाणी चालू केलं आणि आमचं ते असं म्हणजे खळगटीचं रान असतं म्हणताना ते माती सगळी अशी वाहून जाते, त्यामुळं असे थोडे गोण्या लावाव्या लागतात मोटरीच्या पाण्याला, बघू शकता. तर इकडे भरणं पण चालू केलं आहे. जवळजवळ दोन मोटरी लावल्या आणि मस्त वाफे तयार. अशा प्रकारे गव्हाची पेरणी आणि भरणंसुद्धा चालू झाले. तर चला आजच्या व्हिडिओची एंडिंग येथेच करू. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा.